गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथे दिनांक चार मार्च रोजी प्रारंभ झालेला व ते अकरा मार्च रोजी या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता महंत गुरुवर्य मठाधिपती श्री क्षेत्र सरलाबेट रामगिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. या अखंड हरिनाम सप्ताहात गावातील साक्षी दिदी चव्हाण या छोट्या बालिकेने दररोज दोन ते पाच या वेळेत भागवत कथा सांगून सर्वांचीच मने जिंकून घेतली व गावातीलच मच्छिंद्र राऊत महाराज यांनी देखील एक दिवस सुरेख कीर्तन करत संपूर्ण सात दिवस आपली उपस्थिती दाखवून गावाप्रती असलेली तळमळ, प्रेम, निष्ठा व्यक्त करत लहान बालकांना उन्हाळ्याचे मोफत प्रशिक्षण देखील आयोजित करण्याचे योजले आहेत. या सांगताप्रसंगी गावात एक उत्सवाचे वातावरणच बघायला मिळाले. प्रत्येक घरी गुढी उभारून गावात मोठ्या प्रमाणात महाराजांच्या स्वागतासाठी रांगोळ्या काढण्यात आल्या. तसेच गावात मिरवणूकही काढण्यात आली. दरम्यान यावेळी महंत गुरुवर्य मठाधिपती श्री क्षेत्र सरलाबेट प्रमुख रत्नागिरीजी महाराज रिपीट रमागिरीजी महाराजांनी यांनी विश्वाचा जणिता म्हणे यशोदेसी माता, ऐसा भक्तांचा अंकित लागी तैसी लावी प्रीत, निष्काम निराळा गोपी लाविल्या चाळा, तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले या अभंगाची निवड करत वेगवेगळे उदाहरण देत या अभंगाचा भावार्थ भाविकांपुढे मांडला. यावेळी हा सप्ताह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न झाल्याचे दिसून आले. या प्रसंगी आबालवृद्ध, तरुण मंडळ, भजनी मंडळ तसेच गावातील महिला वर्गाचे मोठ्या प्रमाणात योगदान आढळून आले. सीएनआय न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, गंगापूर.
म्हणे यशोदेसी माता, काय यशोदेचं भाग्य आहे महाराज. एकदा कृष्णाच्या मुखातून शब्द निघाला, यशोदा इतका आनंद झाला, पहिल्यांदाच कृष्ण बोलायला लागलाय. कहे न लागे मोहन मैया मैया का कोणतं पुण्य यशोदेचं असेल? ब्रह्मांडाचा नायक बालक झाला. पृथ्वी ज्याने तृप्त केली त्यासी यशोदा भोजन झाले. ब्रह्मांडाला तृप्त करणारा यशोदा तृप्त करते. विश्वव्यापक कमळापती त्यासी गौरी कडिये घेती. संपूर्ण ब्रह्मांडाला व्यापून असणारा भगवान त्याचा गवळणी कडेवर घेतात.
जो जेव्हा यशोदेने कृष्णाचं बोट धरलं ना, आणि बोट धरून यशोदा चालायला शिकू लागले, कृष्णाच्या पायामध्ये असणारा पैजन छिन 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 वाजता. बाजे किशन की पैजनिया, बाजे किशन की पैजनिया, आई म्हणून हाक मारतो. कशामुळं? तर गोपिकांचा आणि यशोदेचं असणारं प्रेम, शुद्ध प्रेम आहे. आणि या शुद्ध प्रेमावर तो भगवान भक्ताचा अंकित होतो. आणि जसं प्रेम तुम्ही त्याच्यावर कराल तसं प्रेम तो आपल्यावर करतो. द्वितीय चरणामध्ये भगवान भक्ताचा अंकित असतो प्रेमामुळे. हायकोर्टात जज होते, न्यायाधीश, आणि रात्री घरी झोपले. पोरग रात्री बारा वाजता लागलं रडायला. पोरग रडायचंच थांबेना. आई म्हणजे काय पाहिजे तुला, चॉकलेट खातो का? नाही, चॉकलेट आहे. बिस्किट खातो का? बिस्किट खाय ना. आईस्क्रीम खातो का? आईस्क्रीम खाय ना. शेव मुरमुरे खातो का? शेव मुरमुरे खाय ना. पोंगा खातो का? पोंगाही खाईना. बुड्डीची पाल खातो का? बुड्डीची पालही खाईना. जे साहेब म्हणले ते रडायचं थांबव त्याला, ते पोरगा ऐकत नाही, काय करू आता, काय मागतं ते? ते म्हणजे मला घोडा पाहिजे. आता एवढ्या रात्री घोडा करून द्यायचा पोराला, लाडाचं पोरग, जज साहेबाचं पोरग, पोरग तर घोडा मागतं, रडायचं तर काही थांबे ना. झोपवलं ना, सकाळी उठल्यावर बघू एखाद्या दुकानावर घोडा घेऊ. ते आता रडतोय तर काय करता? दिवसभर लोकांच्या भांडणं मिटवायचे, रात्री हिकट करतो. पत्नी म्हणजे असं करा ना, तुम्हीच थोडं घोडा मला. पोरग तर ऐकतच नाही. जज साहेब झाले घोडा, हा बसला जज साहेबाच्या पाठीवर, हातात घेतली काठी टिरीवर मारतोय. बघा जज येते, ज्यांच्या समोर अपराधी वर मान करून पाहू शकत नाही ते पोरग पाठीवर बसून काठी मारतोय. हे कशामुळे शक्य आहे? प्रेमामुळे. बालक बापाचे ताटी गे आणि बापा तेच जेव लागे, की संतोष देणे वेगे मुखची ओढवी. लहान मुलं असतं बापाच्या ताटात जेवायला बसतं, हातात घास घेतो आणि बापाच्या तोंडात घालतो, बाप आ करतो. पोराचा हातातला घास घेण्याकरता बाप तोंड पुढं करून आ करतो. त्या परमात्म्याचे चिंतन करतो. बोलताना भगवान, चालताना भगवान, पाहताना भगवान, ऐकताना भगवान, सासूत भगवान, सासऱ्यात भगवान, दिरात भगवान, पतीत भगवान, माहेरी भगवान, सासरी भगवान, याला सर्वत्र भगवत दर्शन म्हणतात. त्या गोपीला सर्वत्र भगवान दिसतो. निळोबाराय सुंदर वर्णन करतात. बोलती झालं भगवान भक्ताचा अंकित होतो प्रेमामुळे. एक असतात महाराज, पण परमात्मामध्ये शुद्ध प्रेम आहे. अनिर्वचनीय प्रेमस्वरूपम, जे शब्दाने व्यक्त होत नाही ते प्रेम. गुणरहितम कामनारहितम प्रदक्षिणम वृधानम सूक्ष्मतरम अनुभवरूपम अविच्छिन्नम. प्रेमामध्ये गुणदोषाचा विचार नाही आहे, कामना नाही आहे. विठाला कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तरी प्रेम कधीच नष्ट होत नाही. ते गोपींचं प्रेम आहे, ते जीवाच्या आणि प्राणाच्या पलीकडे प्रेम आहे. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा तुझ वाचून की शिवानू नावडे. म्हणून ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे. वास्तविक परमात्मा हा कामना रहित असतो. परमात्माला स्वतःची कामना नाही बरं. परब्रह्म निष्काम.